दत्तगुरु गुरुदेव कोटी कोटी प्रणाम. गुरुदेव, आ तुम्ही जे आम्हाला Bajarangbaan sadhana दिलेली आहे ती मी रोज करत आहे आणि Bajarangbaan संकल्प सुटल्यानंतर रोज मारुतीची हुंकार येते. हा खूप मोठा चमत्कार झाला आहे. कोटी कोटी प्रणाम गुरुदेव. रोज गणेश हृदय वाचते, गणे शाबरी कवच वाचते, Bajarangbaan sadhana करते. या साधनेमुळे आमच्यावर जेवढा खेळ मांडण्यात आलेला आहे ते सगळं अघोरी खेळ आहे भग गुरुदेव. आणि गुरुदेव, आम्हाला जे पूर्ण परिवाराला शेत आणि घर हडपण्यासाठी हा खेळ मांडणारा आमच्याच घरची भावकी आहे. आम्हाला खतम करण्याचा जो काही वैरीपणा केलाय सगळ्या लोकांनी, ते सगळं भगवंत तुमच्या आशीर्वादाने सगळं कळालेलं आहे. आणि देवांमुळे आम्हाला सगळ्याही गोष्टी मिळ कळाल्यात की आमच्यावर कोण कोण वैरी आहेत, कोण कसे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी कळाल्यात. गुरुदेव, तुमच्या साधनेमुळे माझं माझ्या परिवाराचं खूप खूप चांगलं होत आहे. कोटी कोटी धन्यवाद गुरु.
नमो आदेश गुरुजी. मी Bajarangbaan पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पहाटे साडेपाच सहा वाजता वाचला, तर मला पाच तास लागले. तर मला त्याच्यात असा अनुभव तीस माझे तीस वगैरे झाले होते. तर मा माझ्या अंगामध्ये एक पेटची बाई आहे म्हणून ती तिची देवीची हवा आहे, ती डायरेक्ट माझ्या अंगात आली आणि मला म्हणाली, मी तुझ्या मुलाचा मोठमोठ्याने हसायला लागली आणि ती माझ्या मुलाचा ती अमावस्येच्या दिवशी जीव घेणार होती, तुम्हाला दोन हजार पंचवीस लढायला लावणार होती अशी बोलली. आणि तू बजरंग बाण वाचला आणि बजरंग बा बजरंग बली माझ्या मुंडीवर येऊन बसले अशी बोलायला लागले आणि मोठमोठ्याने हसायला लागले. मी तुझ्या मुलाला सोडते असा मला छान अनुभव आलेला आहे. त्यामुळे मला बजरंग बाण केल्यामुळे मला माझ्या मुलाचा जीव वाचला. तुमचे कोटी कोटी धन्यवाद.
गुरुदेव, तुमची सगळी व्हिडिओ माझी आई रोज रोज बघते. रोज रोज आम्ही तुमच्याच सगळ्या व्हिडिओपासून सुरुवात करतो. सकाळची सुरुवात फक्त गुरुदेव तुमच्या सर्व प्रत्येक गोष्ट सांगितलेली sadhana, पूजा पाठ सर्व तुम्ही जे सांगता ते आम्ही सर्व परिवार मिळून करतो गुरुदेव. कोटी कोटी.